वजीराबाद पोलीस स्टेशन गांधी पुतळ्यासमोर सद्भावना सत्याग्रह करण्यात आला. भारताचे संविधान हे समानता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि न्याय तीन आधारस्तंभावर उभे आहे. परंतु अलीकडच्या काळात देशात घडलेल्या काही घटनांनी या तीनही मूल्यांवर गंभीर आघात केला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ला, लडाखचे पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सोनम वांगचुक यांना झालेली अटक आणि उत्तर प्रदेशातील रायबरेली येथे एका दलित युवकाची निर्घृण हत्या या घटनेनी प्रत्येक देशप्रेमी भारतीयांचे मन व्यथित झाले. देशात होत असलेल्या घटनेच्या निषेधार्थ NANDED येथील वजीराबाद पोलीस स्टेशन महात्मा गांधी पुतळ्यासमोर सद्भावना सत्याग्रह करण्यात आला. यावेळी प्रमुख मागण्या मागण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निष्पक्ष आणि जलद तपास व्हावा, तसेच सोनम वांगचुक यांना तात्काळ मुक्त करून त्यांच्यावर लादलेले सर्व खटले मागे घ्यावेत. रायबरेलीतील दलित युवकाच्या हत्येतील सर्व दोषींना अटक करून जलदगतीने न्याय मिळावा, तसेच विचार स्वातंत्र्य आणि आंदोलनाचा अधिकार सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर ठोस धोरण तयार करावे, अशी विविध मागणी असे हा सत्याग्रह करण्यात आला.
तर आम्हाला हे सांगायचं आहे की या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडत आहेत, भारतीय लोकशाही आणि संविधानावर जे हल्ले होत आहेत, त्या संदर्भामध्ये जसं की सोनम वांगचुक हे जे पर्यावरणवादी आणि विज्ञाननिष्ठ व्यक्ती आहेत, जे की भारताचे सच्चे नागरिक आहेत, यांना NSAच्या तहत म्हणजे NSA या ॲक्ट खाली गव्हर्नमेंटनं जी म्हणजे न्यायालयीन कोठडी सुनावली आहे किंवा अटक केली आहे, त्या संदर्भात निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा म्हणजे हा सत्याग्रह केला आहे. त्यानंतर जे आपले सरन्यायाधीश आहेत, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश गवई यांच्याविरुद्ध जे एक बूट फेकण्याचा प्रकार झाला आहे त्याचा निषेध आणि त्याबद्दल की सरकारनं व्यवस्थित ती पावले उचलावीत, त्या व्यक्तीला पकडून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, या सगळ्या गोष्टींच्या मागणीसाठी हा सत्याग्रह आहे. तसंच रायबरेलीमध्ये एक जो दलित तरुण होता युवक, त्याची मॉब लिंचिंगमध्ये हत्या झाली आहे. तर या सगळे जे धोरणं आहेत, तर यांचा कुठेतरी आवाज आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे आमच्या शांततेच्या मार्गातून, की आम्ही गांधीचा जो अहिंसेचा मार्ग आहे तो आम्ही मार्ग स्वीकारला आहे आणि त्या मार्गाशी आम्ही बांधील राहून हा सत्याग्रह आम्ही करणार आहोत आणि करतोय. आणि इथून पुढं आमची अशी योजना आहे की हा सत्याग्रह आम्ही प्रत्येक महिन्याला एका एका चौकात आम्ही हा करणार आहे, की सरकारचे जे ध्येय धोरणं आहेत आणि विचार स्वातंत्र्यावर जो हल्ला आहे तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे आपल्याला संविधान देतं, तो अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही हा सत्याग्रह चालवला आहे. आमची जय जवानची एक टीम आहे की जय जवान म्हणून आम्ही एक संघटना आहे, त्या संघटने अधिकृत म्हणजे ते अधिकृत संघटनेखाली आम्ही काम करतो आणि आमचा आजचा जो वेळ होता तो 10 ते 2 या वेळेदरम्यान आम्ही हा सत्याग्रह चालू ठेवला होता. नक्कीच आहे की आमची जय जवानची टीम आहे आणि आमच्यासोबत दुसरे 2-3 विंग आहेत, तर आम्ही शेतकऱ्यांसाठी सुद्धा असं आंदोलन चालवलं आहे. मागेच एक छोटासा आमचं आंदोलन झालं होतं आणि अजून पुढंसुद्धा आमचा तोही विचार आहे की जे महाराष्ट्र शासन आहे की मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, त्या संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि जास्तीत जास्त पर हेक्टरी मदत करण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी धरणं धरणार आहोत किंवा गव्हर्नमेंटला निवेदन देण्याचं काम करणार आहे.
NANDED जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.